तर आता आम्ही डेकोरेशनची तयारी चालू आहे इथे. दीदी, दद्दू आहेत, मम्मी बघते,
ये बाद में करेंगे ना, पहले वो पैसे देना है मुझे इफेक्ट वो दीजिए.
आंटी, गुनगुन. तर आता गणपती बाप्पाची येण्याची
नानू, अभी मैं आपको बताती हूँ, रुकिए.
तो कैंची का भी जरूरत नहीं है.
तयारी सगळी चालू आहे. मम्मी कामावर जाणार आहे, मम्मीला सुट्टी नाही दिली.
ये जो है ना नानू, ये जो है ना,
घे इकडं, ट्राय कर मम्मी, ट्राय करत आमची सुट्टीची.
वो गेट बनाते हैं ना.
ही गुनगुन.
हाँ, ये जो है ना, ऐसे लगा देंगे.
वो कलर सेम कलर नहीं प्राची, डिफरेंट कलर.
व्हाईट कलर घे ग.
हे घे. हाय,
हॅलो, हाय, मी Jayashri Patil vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज आहे शुक्रवार आणि उद्या येणार आहेत गणपती बाप्पा, पण आजच आणणार आहेत आमच्या इकडे बाजूला भाभींच्या इथं गणपती आणणार आहेत. मग त्याच्यासाठी आता मी थोडी तयार पण होणार आहे आणि गणपती आता घेऊन येतील, तर आतमध्ये घरामध्ये घ्यायचं आहे. आणि आंटींची थोडीशी तब्येत बरी नाही आहे, तर आता चालू प्राची वगैरे गेलेले आहेत आणायला गणपती, तर घेऊन येतील गणपती. आणि मग आपण पुढं पूजा वगैरे करायची, तर उद्या पूजा करायची आहे. आणि आज फक्त आणणार आहेत गणपती, कारण उद्या सकाळी भटजी लवकर येणार आहेत, तर त्यांच्यासाठी त्याच्यासाठी लवकर आवरावर करणार आहेत, म्हणून त्या आजच आणून ठेवणार आहेत गणपती आणि उद्या सकाळी पूजा होणार आहे. तर चला आता मी तयारी हो तयार होते आणि मग गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आमच्या बिल्डिंगमध्ये. तर खूप बरं वाटते, खूप वर्षानंतर, म्हणजे गणपती आलाच नाही अजून, पहिल्यांदाच गणपती येणार आहे आमच्या बिल्डिंगमध्ये आणि खूप छान वाटते आणि खूप म्हणजे खूपच भारी वाटते. तर असं वाटते की घरातच आमच्या इथे येतो आहे असं वाटते. तर चला आता गणपती बाप्पांचं आपण आगमन करून घेऊ आणि मग बाकी पुढं मी आवरते तोपर्यंत, नंतर येत आल्यानंतर मग जाऊ खाली. तर आता आहे ना गणपती घेऊन आलेले आहेत खाली आणि आता आम्ही जाणार आहे गणपती बाप्पांना आणायला. मी आरतीचं ताट वगैरे तयार करून घेतलेलं आहे, सगळी तयारी झालेली आहे. आणि डेकोरेशन मी तुम्हाला दाखवते, सकाळी करत होती प्राची आणि दोघी दोघी जणी दोघं तिघं जणं, तर ते डेकोरेशन पण तुम्हाला दाखवते. मस्त डेकोरेशन केले, छान असं डेकोरेशन झालं आहे. बॅक कॅमेरा दाखव.
उलटून गेलं सगळ्यांनी.
इकडे इथं उभा इकडे हे लावून
प्राची, हळू हळू.
आराम से पापा.
चल चल चले बाबा, हो गया ना, वो बाद में लेके चलते हैं. आइए.
बोल गणपती बोल.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
चलो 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 चलो.
चलो चलो. दादी दादी दादी, चलते पूजा होने गणपति की आज. दादी, इसको रखने.
बाद में कटते हैं.
बहुत बड़ा है तो.
यहाँ पर आइए साइड में.
दीदी आगे मैं वो खोलो. क्या है? नहीं, ये खाली दूसरा खोलता हूँ.
ठीक है, ठीक है.
हाँ. नहीं नहीं, ऐसे करते हैं.
रुक जा यार.
हाँ, वो है है वो हवा की वजह से नहीं दिख रहा.
हाँ है.
ठीक ठीक है, थोड़ा और आगे आना, इधर हवा लगती है.
थोड़ा उधर ये है, आप संभाल के.
ऐसे
हवा है ना, एक भी चलेगा तो भी भाभी कर लो.
हवा है बहुत है. हाँ हाँ, हवा बहुत चल रही है.
पप्पा चला यार.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर
मोरया मोरया मोरया
आराम से पापा.
मामा की.
जय.
प्राची
क्या हो गया कि अब हम तो का चढ़ाए तो हमको चढ़ाओ.
अंकल और जोर से.
नानू का जोर.
आह लगा मेरे को अभी.
धीरे धीरे लेके चलिए, वो फोटो निकाल रहा है, स्लो स्लो
फोटो नहीं निकाल रहा, वीडियो बना रहा हूँ.
वीडियो. कितना जाऊँ.
ऐसे रखूं ना,
हाँ घूम जाइए, आप घूम जाइए पापा. हाँ हाँ
पकड़ लीजिए भाभी उधर से.
प्राची तू पकड़ उधर से.
पकड़, नहीं तो मुझे बैठना पड़ेगा.
नहीं, आप छोड़िए, आप छोड़िए,
आप इधर आइए साइड में.
आराम से. हाँ.
हाँ, एकदम आराम से सचिन. हाँ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मोरया.
उंदीर मामा की.
जय.
हाँ.
बहुत दौड़ा है.
अभी और दौड़ाना बाकी है.
Jayashri Patil व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आमच्या फ्लोअरवरती बाप्पा विराजमान झालेत आणि त्यांची आज पूजा आहे. सकाळची आता पाच वाजून अठ्ठावीस मिनटं झालेत. मी उठली पावणे चारला आणि मम्मी पण चार वाजता उठली. तर सगळी तयारी चालू आहे आणि सकाळची पहाटे पाच वाजताची पूजा आहे, कारण की गुरुजी अवेलेबल नव्हते आणि त्यांना टाईम सकाळचा होता त्यामुळे. तर मम्मी इथे कामं करतीये, कारण की प्रसाद वगैरे बनवायचा आहे. तिकडे अर्ध जेवण चालू आहे, इथे अर्ध जेवण चालू आहे, हा ना.
आता इथं प्रसाद बनवणार आहे, तिकडे जेवण बनवायला लागले आणि आता भटजी येणार आहेत पाच वाजता सांगितलं.
हम्म. त्यांना पण टाइम नाही ग, म्हणून सकाळची पहाटे लवकर येऊन पूजा करून जाणार आहेत ते.
हां, साडेपाच वाजता साडेपाच वाजता वाजले जातात, तर आता येतीलच थोड्या वेळात, आणायला गेले आहेत अंकल.
त्यांना पण भरपूर ठिकाण जायचं. हम्म.
तर प्रसाद करून घ्यायचा आहे, तर इथं आम्ही प्रसाद करणार आहे आणि बाकी मग सगळं तिकडचं आवरायचं चालू आहे.
मग नंतर मूर्तीची काय स्थापना होईल ना?
हां, स्थापना आणि पूजा पण करतील ना, ते पण शेअर करू, कारण खूप भारी वाटते आता आज.
हां, पूजा. चला, माझा घसा तर बसलाय, सगळा आवाज कामात गेला. <laughs> जाऊ दे,
आवाज मोठा.
चला. सगळीकडे अंधार आहे अजून पण, फक्त चिमण्यांचा किलबिलाट ऐकायला येते, बाकी काहीच नाही. शांतता आहे ना. भरपूर जण उठले असतील ना मम्मी आज सकाळी? सकाळी लवकर भरपूर जण उठलेत आज.
आज सगळेच आणि आता उद्या पण,
हां, तर इथं पप्पा चहा गरम करतायत.
आज रात्री पण
अभी देखा ना, गणपती बाप्पा मोरया.
हां, छान वाटत. मोरया. चला, मी जाते मम्मी का तिथला.
येतील ते भरपूर आवडत.
तिकडचं पण दाखवते मी, थांब. तर इथे आमचं हे छोटंसं डेकोरेशन जे आम्ही काल घाईघाईत केलं होतं आणि सगळी कामं चालू आहेत. व्लॉग बना रही हूँ.
मुझे मत दिखा.
अभी
नहीं ना.
बाद में तयार होने के बाद. मम्मी मी तिकडे आहे ग.
तर आता इकडं हे शिरा बनवत आहेत. खूप छान भाजला आणि खूप वास मस्त घमघमाट सुटला, सुगंध, सॉरी सुगंध सुटला असा त्यामध्ये. इकडे पाणी गरम करत ठेवले त्याच्यामध्ये टाकायला.
बंद कर, पाणी बंद कर.
हा केलं.
त्यांच्या ते ह्याच्या तेलामध्ये आहे ते ना, तेल तुपामध्ये नाही ना, कसलं ते तेल त्यांचं वेगळं आहे ते.
रिफाइंड.
साखर टाकून घेतले, वेलची पावडर टाकले. मस्त एकदम साधे आणि पटापट झटपट भटजी आलेले आहेत आणि त्याच्यासाठी काही गडबड चालू आहे. भटजींची पूजा मांडण्याची तयारी चालू आहे. म्हटलं तोपर्यंत आपण इकडे शिरा बनवून घेऊया म्हणून चालू आहे शिरा बनवायची. आणि भटजी आले होते आणि आता गणपती बाप्पांचे स्थापना करण्याची क करायची चालू होती. इकडे पूजा वगैरे करून घेतली त्यांनी. आणि सकाळचे वाजले होते, आता सहा वाजायला आले होते. खूप अंधार अजूनही होताच आणि चालू होती आता पूजा वगैरे झाल्यानंतर मग आरती वगैरे करून भटजी ते जाणार होते. आणि दीडच दिवसाचं गणपती आहे, त्याच्यामुळे ही सगळी घाई आणि गडबड चालू आहे. आणि आज सत्यनारायणची पूजा.
आता लावणार पूजा झाल्यावरती ना?
पूजा चालू असताना.
कस हा माईक हां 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 लागल हळू.
ओम गणानां त्वा गंगवामे निधिनां त्वा गंगवामे वसो मम जावामि यावामि स्थापयामि श्रीमार्गः महागणाधिपते नमः। लक्ष्मीनारायण वासुदेव नमो नमः गणपति बाप्पा मोरया गणपते नमो नमः श्री विनायक नमो नमः विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया गणपते नमो नमः श्री विनायक नमो नमः विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया गणपते नमो नमः श्री विनायक नमो नमः विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया गणपते नमो नमः श्री विनायक नमो नमः विनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया गणपते नमो नमः श्री विनायक नमो।
पीड़ा जो बनाओ ना, एका पीड़ा जितना बड़ा तो पे गौरी गणेश नौका सब कीर्तन करेगा। हाँ, बड़ा।
भूतगणादिसेवितं कपितजं चारिभक्षं उमादिशोकविनाशकारि विघ्नेश्वर पादपङ्कजम्। ॐ जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता। अभिजीत इस आप पानी खड़ी ना बैठे बैठे देखो, बैठे नहीं पड़े फूल फूल से सब ऊपर से स्नान। हे भगवान, मैं स्नान सब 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 ऊपर से नीचे स्नान फूल डालना। स्नान के बाद का बस एक एक बस ठीक है, उस सब एक एक इधर बस समर्पयामि सब ग्यारह बारह तेरह चौदह सोलह समझ डालना। इधर वस्त्रम समर्पयामि, इदं वस्त्रम इदं वस्त्रम समर्पयामि, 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 इदं वस्त्रम इदं वस्त्रम समर्पयामि, इदं वस्त्रम समर्पयामि, दिए लगे इदं एक दिया दिया इदं वस्त्रम समर्पयामि, गणेश भगवान ऊपर इदं वस्त्रम समर्पयामि, गणेश भगवान कम है इदं वस्त्रम समर्पयामि। वस्त्र का वस्त्र चंदन कस्तूरी
हाँ बेटा बैठो।
सिंदूर लगा सिंदूरम सोबरम समर्पयामि।
ये है ना हमारी उधर पिंक फूल।
कस्तूरी तिलकं ललाट पटले वेणु कळे कंकण नासाग्रे हरिचन्दनं वेणु कंकणे कंकण। ओम चंद्रामि चंद्रम समर्पयामि, चंद्रम दशा चंद्रम समर्पयामि। श्री महागणाधिपतये लक्ष्मीनारायण वासुदेवाय नमः। इष्ट देवा ग्राम देवताभ्यो नमः। स्थान देवताभ्यो देव श्री महागणाधिपतये नमः। इसी सब ऊपर छिड़क डाला, हाँ, सब ऊपर से छिड़क डाला। कस्तूरी तिलकं ललाट पटले वेणु कळे कंकण नासाग्रे हरिचन्दनं चंद्रम वेणु कळे चंद्रम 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 समर्पयामि। श्री महागणाधिपतये चंद्रम ऊपर चंद्रम समर्पयामि श्री महागणाधिपतये नमः। गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता महादेवा। एक दंत दया चार भुजाधारी, सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता महादेवा। अंधन को आंख देत कोढ़िन को काया, बाझन को पुत्र दे निर्धन को माया। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता महादेवा। हार चढ़े फूल और चढ़े मेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता महादेवा। दीनन की लाज रखो सब सुतवारी, कामना को पूरा करो जग बलिहारी। जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता महादेवा। गौर श्याम शरण आए सफल कीजे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाके पार्वती पिता महादेवा। महाकाय सूर्यकोटि प्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ओम गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। गणपति बाप्पा मोरया। बोला गजानन महाराज की जय।
जब हम कब घूम जाओ जानो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार। जय हमारे सदा सुखी जय।
मालिक है ना पंडित जी सब।
अरे सासू बोल रहे माई बाप सबसे बड़ा भगवान होते हैं। चाहे तू भगवान चाय पीवे चाय पीवे बिना पीले बस बहुत होगी। अब दूसरा घर देखेंगे।
आंटी, सूरज की रोशनी देखो कैसे आ रही है.
सही बात है।
हम्म.
अब एक महीने भाई सजा दो कायदे से
हाँ, अब सजा
पंडित जी, दिशा सही बैठा है, सही बैठा है।
दिशा सही है। भगवान को मोह
पूर्व पक्ष।
हम्म.
दक्षिण दक्षिण मनई मोह हो।
ये गेटअप नहीं ढकना चाहिए. हाँ, ऐसा लगा कि गेटअप दिखे पूरा बाहर.
फूल नीचे जाना चाहिए, क्यों फूल कल निकल
ए हाँ, फूल ऊपर कर दो धीरे से. हाँ, ये साइड से.
हां हां, फुलवरती. हां, बरोबर एकदम.
सुंदर लग रहा है ना? है ना? हाँ.
पाठीमागं.
हाँ, पीछे से थोड़ा सा टाइट सा,
अजून केलं चालेल.
थोड़ा सा और, जरा सा, जरा सा, बस.
गणेशाची प्राण प्रतिष्ठा झाली आहे, है ना?
प्राण प्रतिष्ठा.
हो गई.
आता पूजा पण झाली, सगळं झाले, आता थोडंसं डेकोरेशन.
इधर नीचे ढक जा रहा है ना फूल.
दिख नहीं रहा ना? ये ये व्हाइट
हाँ, वाइट फूल लगा.
व्हाइट नहीं, व्हाइट नहीं लगा, इसे फायर.
और वो कहाँ पे है? लाइट लगाने पापा ये वाले.
हम्म,
लाईट आल्यावरती शॉर्ट टाकूया आपण.
मम्मा रोली देखे क्या?
वो डेकोरेशन फीका फीका लग रहा था, अब ऐसा लग रहा है चार चांद लग गए हो ना.
जितना सजाएंगे ना उतना ज्यादा दिखेगा.
सत्य है.
अभी फूल की कमी है, फूल अभी और चढ़ेगा और दिखेगा अच्छा.
फूल जाएगी पंडित जी, फूल ये हार बरोबर ऐसा नहीं, गणपति का हार दूसरा।
जानती है कल कल क्या बोले थे कि एक ही हार पंडित जी लिखे थे, तो हम लोग गए तो वो पूरा बिक गया था ना, हार वगैरह भी बिक गया था, यही हार था खाली उसके पास.
बटन लाओ, बटन. पप्पा खाली ठेवून बघा ना. नाही आडवं होणार ते.
हाँ, तो हम लोग को यही लेना पड़ा उसके हाथ से.
आडवं कसं होणार?
होते की.
मम्मी मम्मी
होतंय ना बरोबर.
हाँ जाओ ले लो, देखो दीदी कहाँ रखी है.
रंगोली चाहिए.
हां हां हां,
देखो.
सबको प्रसाद दे देना.
एकदम एकदम चमकता है.
मैं भी कल वही प्राची को बोली, इधर ही रखेंगे ना तो डायरेक्ट स्पॉट उनके मुंह पे जाएगा.
हाँ वही.
अच्छा रुको अभी.
प्राची को भी, प्राची को मोदक बनाना,
हाँ हाँ हाँ,
दोपहर को बना देंगे.
ये सबको प्रसाद दे.
आता पूजा वगैरे सर्व झालेली आहे आणि ते सगळे जेवायला बसले.
राईस तुझे इतने सा ये बाजू का खाने का बाकी है, इतना बाकी है, आप कैसे उठोगे फिर?
क्या रिवाज अलग ना.
उठना नहीं है.
खाने का कैसे टेढ़ा मेढ़ा.
हो गया मीठा हो गया.
हम्म.
त्याच्यानंतर आम्ही जेवायला बसू आणि अजून आजूबाजूची लोक पण यायची बाकी आहेत जेवायला.
रुको, हाथ नहीं लगाओ.
<laughs>
नजर नहीं आना.
चले.